Welcome मित्र हो, नमस्कार. मी बलभीम आवटे, कृषी पर्यवेक्षक. आज आपण महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांसाठी जो महाडिबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागतो तो आपल्या मोबाईलवर कसा करायचा हे आपण समजून घेऊया. महाडीबीटीवर अर्ज करणं अतिशय सोपं आहे आणि अतिशय फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला हा अर्ज करता येतो. तर तत्पूर्वी एक सूचना आहे की अनेक मित्रांनी असे कॉमेंट्स विचारले होते मागच्या 1-2 DBTचे जे काही व्हिडिओ शेअर केले होते मी, की एक वर्ष झालं अर्ज केला परंतु नंबर लागला नाही. तर मित्रांनो, अर्ज करणं आपलं काम आहे. ड्रॉ कधी काढायचा उपलब्ध निधीनुसार शासन हे ठरवत असतं. तर महाडीबीटीवर अर्ज करायचं पद्धत अतिशय सोपी आहे आणि प्रत्येकजण अर्ज करू शकतो, हे आपण 2 मिनिटांमध्ये शिकून घेऊया. आपल्याला जनरली कोणत्याही शासकीय योजनेसाठी अर्ज करावा लागतो आणि आता ऑनलाईन पद्धत झालेली आहे.
तर शेतकरी बंधूंनो, महाडिबीटी पोर्टल जे आहे यामध्ये हे आपल्या सरकारचा भाग आहे आणि महाडिबीटी पोर्टल हे शेतकऱ्याच्या सेवेसाठी तयार केलेलं आहे. आपण कोणत्याही वेळी कुठूनही महाडिबीटी पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करू शकतात आणि केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेसाठी आपल्याला अर्ज करता येतो. तर सर्वप्रथम आपल्याकडं आधार कार्ड पाहिजे, मोबाईल नंबर, आपल्याला OTP येईल असा मोबाईल नंबर आपल्याला पाहिजे आणि आपल्याला अर्ज करता येईल. तर सुरू करूया आपण.
सर्वात प्रथम जे गुगल क्रोमवर आपण महाडीबीटीची जी वेबसाईट आहे mahaDBT farmer login हे जरी टाईप केलं तरीसुद्धा आपल्याला जी मुख्य वेबसाईट आहे mahadbtmaharashtra.gov.in या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडं स्पष्ट दिसतं की नवीन शेतकरी नोंदणी, यामध्ये आपल्याला नवीन शेतकरी नोंदणी ह्या बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजे अर्जदार नोंदणी. आता अर्जदार नोंदणी या बटनावर आपण जेव्हा क्लिक करू तेव्हा आपल्याला आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे जे की आधार कार्डवर आहे. त्यानंतर आपल्याला एक लॉग इन ID आपला तयार करायचा आहे, म्हणजे आपलं जे नाव आहे त्यानुसारच लॉग इन ID तयार करायचा आहे, युजर नेम आणि एक पासवर्ड तयार करायचा आहे. आता पासवर्ड तयार करायच्या वेळेस काय आहे की संख्या, कॅपिटल आणि स्मॉल या पद्धतीनं आपल्याला पासवर्ड करायचा आहे आणि तो पासवर्ड परत एकदा रिपीट करायचा आहे. आता पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला आपला जो ईमेल ID आहे चालू, तो ईमेल ID तिथे टाकायचा आहे आणि त्याचा एक व्हेरिफिकेशन येईल आपल्याला, तो व्हेरिफिकेशन आलं की तो कोड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे रजिस्टर्ड तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक OTP येईल, तो OTP टाकायचा. आता OTP जर टाकला तर लगेच आपलं जे आहे हे पूर्ण सबमिशन झालेलं आहे आणि आपली प्रोफाईल तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला महाडिबीटी हे जो आपली प्रोफाईल तयार करायची आहे एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला नवीन नोंदणी आपली करता येते.